हे किती छोटे छोटे फिश आहे.
पार्सल करायचं का?
काय काय
घरी जाऊन खाऊयात. पार्सल करायचं का? घरी जाऊन खाऊयात.
पार्सल करायचं का घरू घरी जाऊन खाऊयात?
हं?
आपण कोणच खात नाही फिश. तू खातो का फिश? हा हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज काहीतरी अशा खास कामासाठी मी बाहेर चालली आहे आणि खास कामासाठी जाणार तर मग देवाची पूजा तर केलीच पाहिजे. असं काही नाही, मी सकाळी आणि रात्री पूजा करतच असते, पण आज खूपच महत्त्वाच्या कामासाठी चालली आहे. म्हणजे माझं एक छोटंसं स्वप्न आहे, तर ते पूर्ण होणार आहे असं मला वाटतंय, म्हणून मी चालली आहे. तर त्यासाठी मी देवाची पूजा वगैरे केली, तशी मी छोटीशीच करते तशी केली आणि आता मी चालली आहे. आता तुम्ही बघा की माझं असं कुठलं स्वप्न होतं की ते आज पूर्ण होणार आहे. छोटंसंच होतं आणि छोटंसंच ते पण पूर्ण होणार आहे, ह्याला महत्त्व आहे, म्हणून मी खूप खुश आहे. तर चला, कुठे जातीये, काय काय करतीये आणि काय स्वप्न आहे, ॲक्च्युली काहीतरी घ्यायचं आहे तर ते घेण्यासाठी मी चालली आहे. तर काय घेते ते पण बघा. तर चला जाऊयात. आम्ही जाणार आहोत टू व्हीलरवरती. कुणाला इकडे ड्रायव्हर आणि तिकडे आप्पा पण आहेत. कुठे गेले? काय तिकडे आप्पा आहेत, ते पण आमच्यासोबत येत आहेत. आता तर मी आता प्रिन्सला न्यायला.
चुकलं. कर आता happy birthday.
Happy
Happy birthday to you,
birthday
Prince इकडे बघ.
happy birthday to you.
हा प्रिन्स डे केअरला होता, तर त्याला पण घेऊन चला मी फिरायला. बाबा हाय कर इकडे सगळ्यांना.
काय कर तिकडं.
गो माझ्या बाबूच्या गालाला लागलं. काय लागलं प्रिन्स?
नक माझं
तुझंच नक लागलं. त्यातनं बघ काय येतंय.
रक्त.
रोखतं येतंय. दुखतंय तुला?
हम्म.
चल चल.
हम्म चला आता बाय.
कुठे आता? आणि तुला?
मी नको ये, मी नाही येत, जा तुम्ही.
हा,
मी नाही येत, तुम्ही लोक जा.
तुम्ही तू चालत चालत आहे ना?
मी चालत चालत येऊ?
हा
याला घेऊन जायचं ना.
हा, तू गाडी आलो तर आम्ही तुला घेऊन जातो फिरायला.
आम्हाला फिरायला घेऊन जा.
हा, बस गाडीवर इथं.
हा बसते.
कुठं गेले होते?
अरे आम्ही रोडच चुकलेलो,
जेवले म्हणून.
नाही जेवलो. तर मी आता पोहोचली आहे लोकेशनला आणि मी आली आहे कार्स ट्वेंटी फोरला, जिकडे की मला गाड्या बघायच्या आहेत.
यार नाही.
हा
एलांट्रा एलांट्रा.
गाडीचे फोटो काढ गाडीचे.
तर खूप सगळ्या गाड्या आहेत तिकडे, भरपूर आहे, भरपूर. म्हणजे आता दिसणार नाही कारण भरपूर उशीर झालाय. हे बघ माझ्या चेहऱ्याकडे बघून दिसतच असेल की किती उशीर झालाय. पण जवळजवळ ना हे किती किती जागा आहे ही?
लय असं भरपूर आहे.
बत्तीस गुंठे.
हां, म्हणजे तीस बत्तीस गुंठ्यामध्ये पूर्ण गाड्यांचं गाड्या लावलेल्या आहेत म्हणजे.
जास्त आहे.
अच्छा, जास्त आहेत का? तर अशा सगळ्या गाड्या आहेत, आवडत आहेत तर भरपूर, पण आपल्याला बजेटमध्ये घ्यायची आहे. सध्या अजून एवढं जास्त बजेट नाही आहे, पण गरज आहे.
आपली ते ये आपली गाडी.
काय झालं प्रिन्स?
आपली गाडी आहे पण.
चला
ही आपली गाडी आहे.
हा.
पेट्रोल आहे, चला.
ते गाडीवर खूप डेंजर आहे.
खूप डेंजर आहे.
हो
हो.
आम्ही आलोय गाड्या बघायला, इतक्या सगळ्या गाड्या आहे आणि आम्ही खूप कन्फ्यूज झालोय
चल चालू कर तुझं
कारण
ती बघ तुला दाखवलं मी पेट्रोल.
वाव, आपल्याला ना ब्लॅक कलर घ्यायचा आहे. यार इतक्या गाड्या बघितल्या पण ना ज्या गाड्या आवडतात त्यांचे कलर आवडत नाहीये आणि ज्यांचे कलर आवडतात त्या गाड्या आवडत नाहीये आणि ज्या आवडतायत सगळं दोन्ही पण मॅच होते, म्हणजे कलर पण आवडला, गाडी पण आवडली, तिचं बजेट परवडत नाहीये, तर करू काय? आणि आपला प्लॅन आहे असं, म्हणजे माझा असा प्लॅन आहे की अक्षय तृतीयाला गाडी घ्यायची, पण काय माहिती असं मन इथून दुखतंय की स्वप्न पूर्ण होईल की नाही. भरपूर तिथपर्यंत गाड्या आहेत, इकडे पण भरपूर आहेत, म्हणजे अजून दोन ॲरो आहेत, म्हणजे दोन लाईन आहेत, तर दोन्ही पण लाईनला गाड्या बघूयात. पट्टे
हा हा या ॲपवर बघितली तुम्ही
कॅमेरा तिकडं कॅमेरा.
तर सो सॅड, जसं वाटलं होतं तसंच झालं, गाडी आवडलीच नाही. आता चाललंय दुसऱ्या ठिकाणी, बघू तिकडे तरी काय होतंय. चलो भेटो. आम्ही आलोय दुसरीकडे, म्हणजे मोरिया कार्सकडे आलोय गाड्या बघायला. तर ते दाखवतायत, इकडे दाखवता येईल असा एरिया नाहीये, म्हणजे माझी हाईट कमी आहे आणि गाड्यांची जास्त झाली आहे. थांबा तरी दाखवते. इतकी छोटी दिसते मी, कारण आपण ना सेकंड हँड गाडी बघतोय ना. तिकडे गाड्या बघितल्या तर इकडे चॉईस करायला आलोय आम्ही.
डिझेल.
आणि इकडे आता आणि आता इकडे गाडीची चेकिंग चालू आहे, गाडीमध्ये काही फॉल्ट वगैरे आहे की नाही, बरोबरच आहे ना. आणि इकडे आमचे मेंबर गाडीत बसून बघतायत, कसं काय फिलिंग येतंय. बाबू कशी आहे गाडी,
खूप खूप छान आहे.
घ्यायची का मग?
हा घ्यायची.
हीच घ्यायची?
हा खूप.
तुला आवडली?
हा.
तुला माहिती आहे याला काय आहे?
काय?
सनरूफ आहे.
मी त्याच्या अरे
हे वरती बघ, इथं वरती सनरूफ असतं.
मी त्याच्यावर उभं थांबणार आहे.
अच्छा, तिथं उभं राहणार आहे तू?
हं.
चप्पल घाल, चप्पल.
चप्पल काढ आणि मग थांबा.
ये आमच्या पिंशूसाठी ना आम्हाला सनरूफ म्हणजे सनरूफचीच गाडी घ्यायची आहे. तर म्हणजे आमचं असं पहिल्यापासून प्लॅन झालेला की जेव्हा आपण गाडी घेईल ना कशी पण, म्हणजे नवीन असू दे किंवा सेकंड असू दे, तर ती सनरूफचीच घ्यायची का तर आमच्या प्रिन्ससाठी. आणि प्रिन्स, ए बाबू, हॅपी?
ते नाही काढायचं.
हॅपी.
खूप मजा येते तुला? कमी येते का खूप येते?
खूप येते.
घ्यायची ना मग आपल्याला?
हव्याची.
ओके, मग डॅडींना सांग घ्यायची आता.
गाडी इथे मला.
हम्म. बरं घेऊ, चला बसा खाली उतरा.
इथे सीताला हे पण आहे.
हा.
तर पर्सनली मला पण गाडी आवडली आहे. म्हणजे आम्ही ना ॲक्च्युली दोन तीन गाड्या चॉईस केल्यात. आता ना त्या मी दाखवल्या नाही, कारण काय झालं तिकडे उशीर पण झालेला होता, म्हणजे ह्याच्या अगोदर. तर तिकडे पण दोन तीन गाड्या बघितल्या, तिकडच्या पण आवडल्या आणि ते बोलले की हे काय आहे गोडाऊनमध्ये जाऊ त्यांच्या, तर म्हणून आम्ही इकडे आलो. तर ही पण आवडली आहे. आता मला माहीत नाही आहे कुठली घेणार आहे, कारण तिकडे एक आवडली ती वेर्ना आहे, एक स्विफ्ट आहे आणि ही होंडा सिटी आहे आणि एक I twenty पण आहे. हां, तर आता ह्या चारपैकी एक गाडी घ्यायची आहे, माहीत नाही ते पण फिक्स घ्यायचीच आहे का म्हणून. आता बघू सगळी सगळे चेकअप झाल्यानंतर म्हणजे आप्पा आहेत ना ते चेक करतायत की बरोबर आहेत की नाही, कुठे फॉल्ट आहे वगैरे सगळं चेक करताय आणि नंतर डिसिजन सगळे मिळून घेणार की घ्यायचं की नाही. चला तर बघू. आता आम्ही सगळे बसून ट्राय करतोय. मला तर आतमध्ये खूप छान फील येते. आप्पा आवडली मला गाडी,
मला हे पण मला पण आवडली, मला पण आवडली.
तिच्या पेन्शिला पण आवडली, मला पण आवडली. कुणाल तुला आवडली?
मला कोणीतरी गेट कर.
कुणाल इकडे बघ ना, तुला गाडी आवडली? आणि मी आता आली आहे म्हणजे इकडेच कार्सच्या बाजूलाच ना फिश मार्केट आहे. तर माझ्या प्रिन्सने कधीच फिश मार्केट पण नाही बघितलं आणि फिश पण जास्त जवळून बघितले नाही आहेत, तर त्याला फिश दाखवायला घेऊन आली आहे. हे बघा तुम्ही पण बघू, खूप जास्त फिश आहेत. म्हणजे मला तर स्मेल पण सहन होत नाही, मी व्हेजिटेरियन आहे, तरी पण माझ्या प्रिन्ससाठी आली आहे.
पाणी नको.
थांबा, तुला माहित आहे काय आहे?
काय?
खेकडा.
मला नाही खायचं खेकडा.
मग काय खायचं? फिश खायचा? हे बघ केवढा मोठा फिश आहे.
ते काय?
काय आहे?
ने ने
स्नेक नाहीये, मोठा फिश आहे हा, बिग फिश.
मग तो मरून गेला, तो मरून गेला,
आ मोडून नाही गेला,
बोलून बोलून मरून गेला का?
आ पळून
नाही, मरून.
मरून गेला का?
हा, मग
मरून नाही गेला, त्याला पकडून आणलं ना म्हणून तो मेला.
मेलाय का?
हम्म, मेलेलाच आहे. बघ हे पण, हे बघ डॉल्फिन फिश, डॉल्फिन.
वरती आहे.
हे बघ इकडे पण किती फिश आहे. तुला टच करायचा?
नाही होता.
अरे ते मेलेले आहे, मेलेला आहे फिश.
हा.
कर टच, एकदा टच कर, एक मी करते. थंड आहे, एकदम थंड आहे. हे बघ खूप थंड आहे, हात लाव. अरे काहीच नाही होत, मेलेला आहे. अरे नाही, बर्फ आहे त्याच्यात, बर्फ. बघ हात लाव.
बर्फ हात लावून बघू,
हा
हात लावून बघू का बर्फाला?
हा इथे लाव लाव. अरे कोणीच नाही, ते मेलेलं आहे. हे बघ बघ कशी आहेत बघ. हे काय सांग? अरे स्नेक नाहीये, फिशच आहे ते पण. बापरे किती बघ, हे किती छोटे छोटे फिश आहे.
पार्सल करायचं का? घरी जाऊन खाऊयात.
काय काय
पार्सल करायचं का? घरी जाऊन खाऊयात.
पार्सल करायचं का घरू घरी जाऊन खाऊयात? आपण कोणच खात नाही फिश. तू खातो का फिश?
नाही.
मग मला सांग कुठला पार्सल करायचं, चल पटकन बोल, चॉईस कर पटकन पटकन पटकन. इकडे पण आहे.
पण छान असतो का? छान असतो का ना गंदा असतो?
हम्म चल पुढे, मी तुला दाखवते. चल चल चल, अरे चल ना पुढे. हे बघ इकडे पण आहे. चल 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 पटकन चल.
भीती वाटते या मोठ्या मोठ्या फिशची, त्या मोठ्या मोठ्या फिशची भीती वाटते.
काय काहीच नाही करत, बघायचं. हे बघ, अरे काही नाही, बर्फ असतो त्याच्यात.
नाही, ते खूप भीती वाटते मला.
बापरे किती मोठे मोठे फिश आहे. अरे स्ट्रॉंग आहे ना तू, बोलतो ना तू स्ट्रॉंग बॉय आहे. मग आता फिशला टच करून दाखव.
दाखवू?
हो दाखव, बघू मला किती स्ट्रॉंग आहे तू, बघू बघू मला.
त्याचे डोळे उघडेच आहे.
तू स्ट्रॉंग बॉय आहे ना. हे बघ हे बघ खेकडे बघ जिवंत आहेत.
जाते कसे कसे
ह्याला नाही टच करायचा, हे चावतात, बाईट करतात, हे नाही करत, हे मेले. प्रिन्स कसे वाटले तुला फिश?
छान.
भीती वाटली?
नाही
खोटं बोलतोय ना प्रिन्स? सगळ्यांनी तुला बघितलं घाबरताना. खूप घाबरला प्रिन्स.
ठीक आहे.
आणि ना प्रिन्स इतर वेळी बोलत असतो मी स्ट्रॉंग बॉय. तर फ्रेंड्स आता मी घरी आली आहे आणि आज आमच्याकडे बाजार पण होता, म्हणजे मोशीचा बाजार होता. तर आम्ही काय आणलं प्रिन्स खायला?
बे.
हो, भेळ आणली. ओली भेळ, सुकी भेळ अशी आणली आहे. जशी गावी सगळे लोक असं बाजारातनं भेळ आणतात तसं आम्हाला पण आज खावटली. वडापाव पण घ्यायचा होता आज पण, पण आज काय भेटला नाही कारण आम्ही जरा उशीर आलो म्हणून. तर खूप मजा आली आम्ही आणि खूप फिश बघितले. कशा गा- किती गाड्या होत्या ना प्रिन्स?
हा.
हां, प्रिन्सला खूप आवडली एक गाडी, आता ती आम्ही घेणार आहे. हो ना?
हा.
तर चला, आम्ही खूप मज्जा केली. आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि अं, आपल्या व्हिडिओला खूप सगळं प्रेम द्या. आपली व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा फेसबुकवर जर बघत असाल तर, आणि यूट्यूबला बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. आणि हो, आपले दररोजचे डेली ब्लॉग पडणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला पण आणि फेसबुक चॅनलला पण, तर दररोज बघत जावा. Bye bye.